नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, घनश्याम दरोडे याने त्याच्या यूट्यूब अकाउंटवरती एक व्हिडिओ केला आणि यामध्ये जर असं झालं तर वाल्मिक कराड सुटू शकतो अशा आशयाने त्याने हा व्हिडिओ केला आहे. त्याचं थंबनेल देखील तसंच पद्धतीचं आहे, ते आमच्या थंबनेलला आम्ही लावलेलं आहे. तर नेमकं काय म्हणतोय घनश्याम ते देखील एकदा बघूया.
कवर तुम्ही तार तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख करत बसणार आहे ना को कुठपर्यंत? आज जर हे डायरेक्ट म्हणत असतील माझा आणि आरोपींचा काही संबंध नाही, एक्स वाय झेड, मग या आरोपींनी नावं घेतलेली ते चुकीचे आहेत का? त्यांचे कॉल रेकॉर्डिंग चुकीचे आहेत का? यांनी पुरावे आणावे, पुरावे जमा करावे. आणि उज्ज्वल निकम साहेब हे एकदम योग्य पद्धतीने केस हाताळत आहेत. आज चार महिने झालं केस चालू आहे तरी संतोष देशमुख साहेब यांच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही. त्या संतोष देशमुख साहेब, वैभवीताई असेल, त्यांचा भाऊ असेल, ते डोळ्यात आस आणून बसले, तो कधी आमच्या भावाला कधी आमच्या बापाला न्याय मिळतोय, मग हे देणार आहेत का नाही? उज्ज्वल निकम साहेब जे सरकारी वकील आहेत संतोष देशमुख साहेबांकडून लढतायत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या हाती एक क्लिप लागलेली आहे, सगळ्यात महत्त्वाची क्लिप आहे, ती अजून काही व्हायरल करायला सांगितली नाही पाहिजे. का सगळ्यांचा दावा आहे वकिलांचा, कोर्टाचा, की ती कोर्टाने जर व्हिडिओ क्लिप व्हायरल केली तर त्या क्लिपने आणखीनही महाराष्ट्र पेटू शकतोय, घटना आणखीन विचित्र घडू शकते, परिस्थिती बदलू शकते. कारण तो शेवटचा व्हिडिओ आहे, यांचे फोटो पाहूनच महाराष्ट्र एवढा पेटला आहे, तर व्हिडिओ काय असणार आहे आपण विचारही करू शकत नाही. व्हिडिओ जो आहे तो कोर्टाकडे सादर केलेला आहे असं उज्ज्वल निकम साहेबांचं म्हणणं आहे, वकिलांचं. आणि यांचं म्हणणं आहे की आम्ही निर्दोष आहोत, त्यांनी कोर्टाकडे दाखल पण केलं आहे आणि कोर्टाने सांगितलं पुरावे जमा करा. मित्रांनो, आता कोण निर्दोष, कोण आरोपी, सरकार कोणाला पोचतंय, सरकार कोणाला पाठिंबा देतंय, हे आपण बारकाईने विचार केला पाहिजे. आज चार महिने झालं केस चालू आहे तरी संतोष देशमुख साहेब यांच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही. का मिळत नाही? अख्खा महाराष्ट्र आधारला आहे. बीडमध्ये अनेक प्रवृत्तीचे गुन्हे त्याच्यानंतर झाले. असं जर गुन्हेगारांना मोकाट सोडलं तर हे चुकीचं आहे कुठंतरी. कायद्याने कायद्याची वचक बसणं गरजेचं आहे. मी तर कायम व्हिडिओच्या माध्यमातून तेच सांगत आलोय. आता तुम्हीच ठरवा परत हेच काय होणार आहे. हे आरोपी आहे काय करणार? आरोपी असून आम्ही धुतल्या तांदळाचे, ग्रामीण भागात सुटसुटीत या शब्दात सांगायचं म्हटलं तर पुरावे दाखवत आहेत.
आता कोर्टाने त्यांना मुदतवाढ दिली, पण कोर्टाला तर मी सांगतोय आता जे काय होईल ते फायनल करून टाकावं, जास्त ताणण्यात बसण्यात अर्थ नाही. कवर तुम्ही तार तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख करत बसणार आहे ना, को कुठपर्यंत? मध्ये बीडमध्ये तुरुंगात हल्ला झाला, पोलीस प्रशासनाला सुद्धा त्याच्यामुळे त्रास होतोय, सर्व जनतेला त्रास होतोय, आरोपी बाजूला राहत आहेत, त्या कुटुंबाला न्याय मिळत नाही. आणि सर्व महत्त्वाचं म्हणजे मी मीडियाचं मनापासून आभार मानतो. मीडियाने जनतेने प्रश्न लावून धरला पाहिजे, हे आवाज उठवलं पाहिजे. मी म्हणत नाही गुन्हा सिद्धच झाला पाहिजे, पण आरोपी आकाचा आका कोण आहे हे जनतेपर्यंत कळणं गरजेचं आहे आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा होणं गरजेचं आहे, हे माझं मत आहे. मी म्हणत नाही जाणून बुजून त्याच्यावर आरोप करा, तोच आरोपी आहे हे म्हणत नाही, पण कोर्टाने आरोपी कोण आहे हे लवकरात लवकर सादर केलं पाहिजे, ते सिद्ध करून दावलं पाहिजे, हे मला सांगायचं आहे. कोर्टाने लवकरात लवकर न्याय दिला पाहिजे. त्या संतोष देशमुख साहेब, वैभवीताई असेल, त्यांचा भाऊ असेल, ते डोळ्यात आस आणून बसले, तो कधी आमच्या भावाला कधी आमच्या बापाला न्याय मिळतोय, मग हे देणार आहेत का नाही? आज जर हे डायरेक्ट म्हणत असतील माझा आणि आरोपींचा काही संबंध नाही, एक्स वाय झेड, मग या आरोपींनी नावं घेतलेली ते चुकीचे आहेत का? त्यांचे कॉल रेकॉर्डिंग चुकीचे आहेत का? यांनी पुरावे आणावे, पुरावे जमा करावे. आणि उज्ज्वल निकम साहेब हे एकदम योग्य पद्धतीने केस हाताळत आहेत. उज्ज्वलजी निकम साहेब, आमचा तुम्हाला सर्वांना पाठिंबा आहे, पण एक ध्यानात ठेवा की ना या कुटुंबाला न्याय मिळवून द्यायचं काम तुमच्या हातात आहे. आता तुम्ही देशमुख कुटुंबासाठी ईश्वर आहात उज्ज्वल निकम साहेब, यामुळे तुम्हीच आता कसे केस आणि कसं उभा करून कसं संतोष देशमुख कुटुंबाला न्याय देता येईल हे द्यावं, ही विनंती करतो मित्रांनो.
तर मंडळी, हे आहेत छोटे पुढारी घनश्याम दराडे. बिग बॉसमध्ये गेल्यानंतर घनश्याम वेगवेगळ्या सिरियल्समधनं, वेगवेगळ्या टी व्ही शोजमधनं, वेगवेगळ्या सिनेमांमधनं सध्या समोर यायला लागलेला आहे. घनश्याम हा एक छोटा पुढारी म्हणून गेली कित्येक वर्ष त्याचे व्हिडिओज व्हायरल होतात आणि आता स्वर्गीय संतोष देशमुख हत्या प्रकरणात जे आरोपी आहेत किंवा वाल्मिक कराड यांचा देखील यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे, त्या आरोपीच्या संदर्भाने घनश्याम याने अतिशय महत्त्वाचं विधान केलं आहे. ज्या पद्धतीनं त्यांनी ते टायटल त्याच्या व्हिडिओला दिलंय किंवा थंबनेल दिलंय, त्या थंबनेलचा काहीसा अर्थ याशी लागतोय किंवा नाही हे तुम्ही बघून आम्हाला सांगाच, परंतु तो काय म्हटलाय याचा थोडासा आकलन जर का आपण करण्याचा प्रयत्न केला तर ते अशा पद्धतीचं की गेली कित्येक दिवस या संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींवर कारवाई ही करण्यात येते. तारीख पे तारीख चल रही है किंवा तारीखवर तारीख येत आहे असं त्याचं सगळ्यात पहिलं आणि प्रमुख निदर्शन नोंद या माध्यमातून समोर येते. पुढे घनश्याम म्हणतो की मागच्या तारखेला, जी आत्ताची तारीख पार पडली या तारखेला वाल्मिक कराड याने आपण निर्दोष आहोत किंवा आपण निर्दोष आहोत आणि या प्रकरणाशी आपला संबंध नाही, यामुळे आपल्याला मुक्त करण्यात यावं असा अर्ज केलेला होता. त्यावरती सरकारी वकील यांनी युक्तिवाद केला किंवा नंतर मीडियासोबत बोलताना सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी स्पष्टीकरण दिलं की त्यांच्या मनातलं मी ओळखतो, त्यांना नेमकं म्हणायचं काय हे मी चांगल्या प्रकारे ओळखतो, असं एक मिश्किल हास्य देत त्यांनी हे वाक्य बोलले होते. याचा मोठा अर्थ नंतर काढण्यात आला, काही लोकांनी याचे अर्थ सांगण्याचा प्रयत्न केला. वाल्मिक कराड यांच्या मनात काय आहे हे मी चांगलं ओळखतो असं ज्या वेळेस उज्ज्वल निकम म्हणाले त्यामागे काय अर्थ आहे किंवा ते कशा कोणत्या आशयाने बोलत आहेत याचा देखील अर्थ काढण्याचा प्रयत्न असंख्य मंडळींनी केला. पण यामध्ये छोटे पुढारी, छोटा पुढारी घनश्याम दराडे याने ज्या टिप्पण्या केल्या त्या पुढील प्रमाणे आहेत की त्यामध्ये तो म्हणतोय की संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय हा मिळालाच पाहिजे. कुणाचा तरी भाऊ गेलाय, कुणाचा तरी पती गेलाय, कुणाचे तरी वडील गेले आणि हे दुःख देशमुख कुटुंबियांवरती आहे. सध्या या संपूर्ण प्रकरणाचा खटला सुरू आहे, याच्या तारखा येतात. एक महत्त्वाचं नोंद त्याने या ठिकाणी दिली आहे की तारीख पे तारीख येत चालली आहे आणि उज्ज्वल निकम हे या खटल्याचे वकील आहेत, सरकारी वकील आहेत. ते खूप चांगल्या पद्धतीनं हा खटला पुढे नेतात. त्यांनी एक व्हिडिओ सादर केला आहे. पुढचा मुद्दा घनश्याम असा सांगतोय की त्यांनी एक व्हिडिओ सादर केला आहे, त्या व्हिडिओमध्ये जे दृश्य आहेत ते सा सर्वसामान्यांना विचलित करू शकतात. त्या दृश्यांमुळे सामाजिक तेढ निर्माण होऊ शकते. ते दृश्य आम्ही कोर्टाकडे सादर केलेले आहेत आणि ती दृश्य सार्वजनिक होऊ नये याची देखील आम्ही कोर्टाकडे विनंती केली आहे, असं यावेळेस उज्ज्वल निकम यांनी त्यांच्या जबाबामध्ये त्यांच्या एका प्रेसमध्ये सांगितलेलं होतं. त्याच गोष्टीचा अंतर्भाव या ठिकाणी घनश्याम याने त्याच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तसं म्हणणं आहे की जे फोटोज आलेले होते ते फोटो पाहून अंगावरती काटा येतो आणि व्हिडिओ जर समोर आले तर ते किती विदारक असू शकतात याची कल्पना करणं देखील कठीण आहे, अशा आशयाचं वक्तव्य यावेळेस घनश्यामने केलेलं आहे. त्याचबरोबर पुढे तो आणखी देखील काही खुलासे करतोय. तो म्हणतोय की वाल्मिक कराड जर निर्दोष आहे किंवा या प्रकरणाशी त्याचा संबंध नाही आहे तर त्याने तसे पुरावे हे कोर्टासमोर द्यावे, तसे पुरावे त्याने कोर्टासमोर द्यावे. तो फक्त अर्ज करतोय, परंतु मग त्याच्या सह आरोपींनी त्याचं नाव का घेतलं असा देखील सवाल यावेळेस तो उपस्थित करतो. निश्चितच हे सवाल अतिशय महत्त्वाचे आहेत आणि या खटल्याच्या निमित्ताने किंवा या खटल्याच्या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीनं आरोपींकडनं स्वतःच्या बचावासाठी वेगवेगळे पराकाष्ठेचे प्रयत्न केले जातात ते सगळे प्रयत्न सरकारी वकिलांच्या मार्फत आणि पुरावे सादर करून खोडले जातात. एक अतिशय महत्त्वाचा पुरावा यावेळेस सादर करण्यात आलेला आहे आणि या पुराव्याच्या नंतर आता पुढच्या तारखेमध्ये या पुराव्यांच्या संदर्भाने काय काय घडामोडी घडतात हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात ज्या पद्धतीनं पुरावे सादर केले जातात निश्चितच आरोपींच्या मुसक्या या आवळण्यात प्रशासनाला आणि न्यायव्यवस्थेला यश मिळतं आहे. न्यायव्यवस्था या संपूर्ण प्रकरणावर बारीक लक्ष ठेवून काम करते आहे. प्रशासन देखील खूप काटेकोरपणे पावले उचलत आहे. पोलीस देखील या संपूर्ण प्रकरणात सी I D असेल किंवा इतर ज्या युनिट्स तयार झालेल्या आहेत त्या देखील खूप पराकाष्ठेने प्रयत्न करत आहेत आणि या संपूर्ण प्रकरणाचा छडा निश्चितच लावला जाईल अशी आशा सर्वसामान्यांमध्ये आहे. धनंजय देशमुख जे संतोष देशमुख यांचे भाऊ आहेत ते देखील पराकाष्ठेने प्रयत्न करतात आपल्या भावाला न्याय मिळवून देण्यासाठी, आपल्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी, संतोष देशमुख यांच्या पत्नीला, त्यांच्या मुलांना न्याय मिळवून देण्यासाठी धनंजय देशमुख हे रात्रीचा दिवस करतात. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर छोटे पुढारी घनश्याम याने देखील संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा असंच प्रार्थना, हात जोडून प्रार्थना केलेली आहे. तर तशाच पद्धतीचा हा संदेश त्याच्या फेसबुक आणि यूट्यूब वॉलवरनं, प्रोफाईलवरनं त्याने शेअर केलेला आहे. त्याचं हे बोलणं तुम्हाला काय वाटतंय याबद्दल तुमच्या कमेंट्स, तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंद करा. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.